महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी जुलै महिन्यात अर्ज केलेल्या अर्जदारांपैकी पात्र असलेल्या 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये पाठवण्यात आले होते. आता महाराष्ट्र राज्य सरकार ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात लवकरच 3000 रुपये पाठवणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दुसरा राज्यस्तरीय डीबीटी निधी वितरण सोहळा नेमका कधी होणार आहे? ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना पैसे मिळणार का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पुण्यात पार पडला होता. त्यावेळी 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे 3000 रुपये पाठवले होते. आता नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. हा मेळावा 31 ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जांची छाननी सुरू असून त्यांना 31 ऑगस्टला पैसे मिळतील, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. पुण्यातील पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यामध्ये जुलै महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 1 कोटी 8 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात 3000 रुपये वर्ग करण्यात आले होते. आता नागपूर येथील दुसऱ्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यामध्ये ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत आणि हा कार्यक्रम 31 ऑगस्टला होणार आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणताही अंतिम दिनांक नसून कायमस्वरूपी नोंदणी सुरू राहणार असल्याचं देखील राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पात्र महिला नारी शक्ती ॲपवरून या योजनेसाठी अर्ज दाखल करू शकतात. महाराष्ट्र सरकारला या योजनेसाठी एका आर्थिक वर्षात जवळपास 46,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.